याला सपोर्ट करतील.
बस झालं ना.
अहो माझाच आहे, दोन मिनिटं दोन मिनिटं.
घे घे, दोन मिनिटं घे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी इथं सांगितलं की खूप आम्ही नेगोशिएट केलं आणि आमचे शंभर रुपये वाचले असं त्यांनी सांगितलं.
दोन दोन.
आमच्या माहिती अनुसार स्टेट पॉवर लूम कॉर्पोरेशनने सुद्धा हे टेंडर भरलं होतं. आता स्टेट पॉवर लूम कॉर्पोरेशनने हे टेंडर भरलं होतं, ते नाकारलं का? तर जर जर आपल्याला या स्टेट कॉर्पोरेशनला जर ताकद द्यायची असली तर त्यांना जर आपण सांगितलं असतं या रेटला तुम्ही बनवा तर ते बनवू शकले असते, तर ते टेंडर तुम्ही नाकारलं का? एक. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला विचारायचं, तुम्ही म्हणाला की चव्वेचाळीस लाख मुलांना तुम्ही कपडे देत आहात, चांगली गोष्ट आहे, शंभर टक्के मुलांना आपण देत नाही. एक विनंती अशी आहे की त्याच्यामध्ये काही मुलं ही राहत आहेत तर ती ओपन समाजाची असतील तर शंभर टक्के मुलांना जर आपण देऊ शकलो तर असा माझा दुसरा प्रश्न आहे, जेणेकरून सगळ्यांनाच ते कपडे मिळतील. त्यामुळे स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशनचं टेंडर आपण का नाकारलं एवढं फक्त सांगावं.
अध्यक्ष महोदय.